या ठिकाणी आपण पाहतोय महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी सदृश्य किंवा मुसळधार पाऊस झालेला आहे आणि मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. कॅमेरामॅनला मी विनंती करू इच्छितो की हे शेत दाखवा. या शेतामध्ये हे सोयाबीनचं शेत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, परंतु सरकारने आपण पाहतोय तुटपुंजी मदत शेतकऱ्यांना केलेली आहे. या ठिकाणी आपण शेतकरी या ठिकाणी जमलेले आहेत आणि शेतकऱ्यांशी आपण संवाद करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कॅमेरामॅनला मी विनंती करू करू इच्छितो की आपण पुढे या. आता आपल्यासोबत काकू हे स्वतः काकूचं शेत आहे. काकू, काय सांगाल, नुकसान किती झालंय आणि सरकारला तुम्हाला काय सांगायचंय?
स नमस्कार, माझं नाव वंदना भीमराव दातार. माझी कळकळीची विनंती आहे सरकारला, सरकारनं आमचं प्रत्यक्ष इथं येऊन बघावं, आमचं शेत बघा कसं झालंय.
हम्म हम्म
आता आम्ही दिवाळी साजरी करावं का शेत नीट करावं का लेकराला बाजार आणा, हां त्याचं काय आहे काय?
हम्म
दरवर्षी म्हणाले तुम्हाला द्यालो द्यालो, आम्हाला काहीच आहे ना आमच्या शेतापर्यंत.
हम्म बरं,
हां मग शेतकऱ्यांना काहीतरी म्हणजे कलेक्टर ऑफिस, तलाठी मॅडम रोड सो खाली उतरणार कोणी चाललं ना आणखीन इथं रोडच्या खाली उतरणार आणखीन.
हां, कुणी झालं नाही का इथं? हां हां
मग त्यांनी येऊन बघायचं ना आमचं शेत कसं आहे, तुम्हाला यालंय खरडणी आली काय आलंय.
बरं, तुमचं आता किती किती नुकसान झालं, किती एकरचं नुकसान झालं इथं?
आमचं सगळंच गेलं म्हणजे आमचं शंभर टक्के.
सगळंच नुकसान झालंय.
हो,
आतापर्यंत तुम्ही शेतीला किती खर्च केला होता?
दहा हजार एकरी खर्च आला आम्हाला.
एका एकरला म्हणजे सोयाबीनची बॅग असेल, बाकी सुद्धा सगळा.
हो,
मग आता हे पीक आता येणार होतं तुमच्या हातामध्ये, या सोयाबीन किती होणार होतं तुम्हाला?
आम्हाला पन्नास हजार सोयाबीन होत होतं एका एकरीला.
एका एकरीला एकरी पन्नास हजारचं होणार होतं.
हो हो,
आता सरकारने तुम्हाला फक्त आठच हजार रुपये नुकसान भरपाई जाहीर केली, त्याने भरून निघणार आहे का तुमचं नुकसान?
ते देऊ नये सरकारनं आम्हाला आठ हजार रुपये.
देऊ बी नाही.
हां हां,
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय सरकारने ती आम्हाला साडेआठ हजाराची नुकसान भरपाई देऊ नये.
साडेआठ हजाराचं आम्हाला सरकारनं आरक्षण द्यालेत, मग आता आमच्यापर्यंत काहीच आहे ना, एका जागी द्यालेत आणि दहा जागचे नाव सांगालेत, तिथपर्यंत कोणा याला देताच शेतकऱ्याला, मग आता आमच्यापर्यंत काहीच आहे ना ना मग आमचा विचार कोण करणार?
हम्म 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 हम्म
शेतकऱ्याला क कळायला पाहिजे ना. मग
दादा, काय सांगाल, तुमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, किती नुकसान झालंय आणि नुकसान भरपाई किती मिळायला पाहिजे?
आमचं एकरी पन्नास हजार रुपये नुकसान झालेलं आहे आणि हे सोयाबीन आमचं हे पहा असं सगळं गेलेलं आहे, टिकून चेक गेलेलं आहे, टोटल गेलेलं आहे.
टोटल गेले म्हणजे हे पाणी सगळं वाहत आहे,
हा वाहत आहे शेतामधून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं शेतकऱ्याचं राशनसुद्धा सरकारनं बंद केलेलं आहे.
राशन पण बंद केलं, आणि कर्जमाफीची अपेक्षा
हा बंद केलेलं आहे. कर्जमाफी सर सगळं व्हायला पाहिजे, शंभर टक्के व्हायला पाहिजे.
पाहिला पाहिजे. सरकार करत नाही ना, मग सरकारला काय सांगायचंय?
सरकार करत नाही, सरकारनं करायला पाहिजे.
करायला पाहिजे नुकसान पाहून.
हां, नुकसान पाहून करायला पाहिजे, काहीच नाही याच्यामध्ये.
ऐंशी रुपये गुंठा सरकारने आपल्या जिल्ह्यात मदत जाहीर केली, साडेतीन लाख शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटी काहीतरी मंजूर केलेत. पण आता फक्त प्रत्येक शेतकऱ्याचा विचार केला तर कोणाला चार हजार कोणाला आठच हजार रुपये येणार आहेत, असं आहे. चार हजार आठ हजार नुकसान भरून निघणार आहे का?
नाही नाही ना, निघत नाही, काहीच निघत नाही. ती देऊही नाही शेतकऱ्यांना आणि काहीच नाही, काहीच होत नाही शेतकऱ्यांना.
शेतकऱ्याला तेवढं देऊ नाही काय ना.
ते
हा, ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.
जाहीर करायला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे, कर्जमाफी करायला पाहिजे सरसकट.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय, काकू पण बोलत आहे.
शेतकऱ्याला कोणताच भाव नाही बरं आतापर्यंत.
काकू काय सांगाल?
शेतकऱ्याला कोणताच भाव नाही बरं. प्रत्यक्ष सरकारनं विनंती घ्यायला पाहिजे का शेत- शेतकऱ्याची भाव द्यायला पाहिजे.
भाव द्यायला पाहिजे मालाला. हा
म्हणजे शेतकऱ्याला कोणताच असा मनी भाव नाही, हमी भाव नाही.
हा म्हणजे शेतकऱ्याला जो भाव पाहिजे परवडणारा तो नाहीये.
हा हा भाव नाही.
बरं, नक्कीच या ठिकाणी एका सोयीनं आपण पाहतोय त्या शेतामध्ये दाखवा, त्या शेतामध्ये सुद्धा ते सुद्धा सोयाबीनचं शेत आहे, शंभर टक्के गेलेलं आहे. शेतकऱ्याच्या हाती जवळपास एकरी पन्नास साठ हजार रुपये होणार होते पण ते झाले नाही. हे पण शेत दाखवा. त्यानंतर आपण या ठिकाणी हे पण शेत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी या शेतामध्ये सुद्धा शंभर टक्के नुकसान झालेलं आहे आणि सरकारने जी नुकसान भरपाई जी जाहीर केलेली आहे साडेआठ हजार रुपये, ती नुकसान भरपाई जी पुरणारी नाही आहे. कारण की या ठिकाणी बघा, हे बघा, हे खालचं दाखवा, या ठिकाणी दाखवा. मी ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून शेतकऱ्याचा व्यथा संपूर्ण राज्याला, संपूर्ण या सरकारला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु कृषी मंत्र्यांनी जे सांगितलेलं की आम्ही मदत देणार, परंतु साडे साडेआठ हजार रुपयाची जी भरपाई जी आहे ती तुटपुंजी आहे, ती पुरणारी नाही. या ठिकाणी खाली दाखवा, खाली या ठिकाणी हे बघा, मी ग्राउंड रिपोर्टवर आहे, सध्या शेतीमध्ये आहे आणि हे बघा, हे पाणी माझ्या पायात, हे बघा टोंगळे इतकं पाणी आहे, हे बघा सगळं जातोय. परंतु या ठिकाणी कोण कुठलाही प्रशासनाचा माणूस येत नाहीये, कुणीही या ठिकाणी पाहायला तयार नाहीये, शेतकऱ्याला मदत द्यायला तयार नाहीये. आज सुद्धा प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या माध्यमातून देण्यात येतात. अजून पुढे जाऊया आपण, अजून पुढे जाऊया, अजून हे दाखवण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी संपूर्ण शेतच गेलेले आहे बघा, सोयाबीनचं शेंग पण नाही, शेंगा लागल्या होत्या या ठिकाणी एक पण नाही बघा.
हे पायाला एक सोलाबी नाही, एक सोलाबी नाही, याला काहीच नाही.
हा
चेक एका एकरामध्ये एक किलोभर सोयाबीन सुद्धा निघत नाही आमचा.
सगळंच झाले नुकसान. हा बरं, एवढं नुकसान होऊन देखील सुद्धा कोणीच पाहिलं नाही. तुम्ही कुणाकडे तक्रार केली नाही का?
कोणीच पाहिलं कोण तक्रार केला तरी कोणीच येणं झाले, पाहायला येणं ना काहीच नाही.
हम्म.
पाय भरतात म्हणतात आमचे, रोडून पाहिले तर चालले तिकडं.
पाय भरतात, पाय भरतात म्हणतात. कोण म्हणते पाय भरतात?
हा पाय भरतात सगळंच म्हणायला दादा, काय आहेत कार्यकर्ते ते.
हा
त्याला टी मॅडम तर येत नाही झाले, आता कोणीच येईन झाली.
हा. आता.